जय भीम. सध्या Satyashodhak नावाचा महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. त्याची खूप चर्चा होत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये Satyashodhak म्हणजे काय, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना का केली याविषयी आपण थोडक्यात माहिती मिळवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या धम्म कार्यात सहकार्य करा. बरेच जण सबस्क्राईब करत नाही याचा आम्हाला खेद वाटतो. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी, जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी आणि कर्मकांड, अंधश्रद्धा यांना नष्ट करण्यासाठी, समता, बंधुत्व स्थापन करण्यासाठी. सत्यशोधक समाजाची उद्दिष्टे बुद्धी प्रामाण्यवादाचा पुरस्कार करणे, वेद, जाती व्यवस्था, अस्पृश्यता ही ईश्वर निर्मित आहे याचा विरोध करणे, कर्मकांडाचा विरोध करणे, शिक्षणाचा प्रसार प्रचार करणे, अस्पृश्यताचा नष्ट करणे यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्व प्रकारच्या अंधश्रद्धेला, कर्मकांडाला आणि ईश्वरवादाचा प्रखरपणे विरोध केला. महात्मा फुले यांनीच प्रथमतः मूलनिवासी ही संकल्पना आणली. महात्मा फुले म्हणायचे, या देशातील आर्य, स्वतःला आर्य म्हणणारे लोक हे विदेशातून येऊन या देशातील बहुजन समाजाला गुलाम बनवून यांना जाती जातीमध्ये त्यांनी आणि वेद, पुराण ही ग्रंथ लिहून त्यांच्यावरती मानसिक गुलामगिरी लादली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही स्वतःला सत्यशोधक म्हणत. त्यांच्या बहिष्कृत भारत या ग्रंथलेखात किंवा त्यांनी वेळोवेळी केलेल्या भाषणामध्ये त्यांनी स्वतःचा उल्लेख सत्यशोधकी असल्याचं केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर बुद्ध, कबीर आणि महात्मा फुले यांना गुरु मानत. महात्मा फुलेंची चळवळ पुढे नेण्याचं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंना आपले गुरु मानत. आचार्य आत्रे यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित 1954 साली चित्रपट प्रदर्शित केला. त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या वेळी डॉक्टर आंबेडकर उपस्थित होते. महात्मा फुले यांनी गुलामगिरीचे कारण अज्ञानाला सांगितले. त्याचप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्धांनी देखील दुःखाचे कारण हे अज्ञान असल्याचं सांगितलेले आहे. महात्मा फुलेंचे विचार असो, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असो, हे सगळे विचार बुद्धत्वाकडे नेणारे आहेत, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माकडे घेऊन जाणारे आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेला सत्यशोधक समाज आणि त्यांची विचारसरणी ही बुद्धत्वाकडे नेणारी पायरीच आहे. सत्यशोधक समाजातून त्यांनी पुरोहितवादाचा विरोध केला, अस्पृश्यतेचा विरोध केला, समता स्थापन करण्याचा प्रयत्न केला, अस्पृश्य वर्गांसाठी शाळा बनवणे, देशामध्ये स्वतंत्रता, समता, बंधुता स्थापन करण्यासाठी महान कार्य करण्याचे काम, सामाजिक क्रांती करण्याचे काम या सत्यशोधक चळवळीतून महात्मा फुले यांनी केले. महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित अनेक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.